मैत्रिणींनो, तुम्ही कधी विचार केलात का, तुमच्या किचनमध्ये, तुमच्या मोबाईलमध्ये किंवा अगदी छोट्या छोट्या स्किल्समध्ये करोडोंचा बिझनेस लपलेला आहे? हो, अगदी खरं ऐकलं. लोक म्हणतात ना की हाऊसवाईफ म्हणजेच फक्त घरकाम, पण खरं काय आहे माहिती आहे का? हाऊसवाईफ म्हणजे सुपर वुमन्स. कारण जी स्त्री घरकाम, कुटुंब, जबाबदाऱ्या इतक्या छान प्रकारे सांभाळते, तिने जर आपलं टॅलेंट आणि वेळ बिझनेसमध्ये वापरली तर काय होईल माहिती आहे का? आर्थिक स्वातंत्र्यासोबतच आत्मविश्वास आणि तिच्या समाजात नाव मिळवणं तिला कठीण जाणार नाही. चला तर मग आज आपण पाहणार आहोत घरबसल्या सुरू करता येणारे असे भन्नाट बिझनेस आयडियाज, जे प्रत्येक हाऊसवाईफचे आयुष्य बदलवू शकतात. मग चला सुरू करूया ही प्रेरणादायी सफर Ujwala Bharne Tech Marathi सोबत. घरचे जेवण याला पर्याय नाही. आज लोक रेस्टॉरंटमध्ये जातात, जेवण करतात, पण मनाला शांतता मिळते का? नाही ना. मग आयडिया नंबर 1 घेऊन आलेली आहे होममेड फूड बिझनेस, जिथे टिफिन सर्व्हिस सुरू करा, लोणचे, पापडे, चिवडा विक्री करा. पण लक्षात ठेवा, तुमच्या स्वयंपाकघरच हे तुमचं पहिलं फॅक्टरी आहे. म्हणजेच तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरातूनच तुम्हाला सुरुवात करायची आहे आणि खूप सारे पैसे तुम्हाला कमवायचे आहेत. आयडिया नंबर 2 म्हणजेच यूट्यूब चॅनल किंवा इंस्टाग्राम चॅनल सुरू करा. किती वेळा तुम्ही यूट्यूबवर रेसिपी सर्च करता, किती वेळा इंस्टाग्रामवर ब्युटी टिप्स देखील बघता. तर मग विचार करा, तुमचे टॅलेंट जगासमोर आल्यावर किती लोक तुमच्याकडून शिकतील. कुकिंग, डान्स, क्राफ्ट, मॅजिक जे काही तुम्हाला जमतं ते लोकांना शेअर करा. म्हणजेच हळूहळू लाईक्स, सबस्क्रायबर मिळवा आणि लाखोमध्ये पैसे कमवायला सुरुवात करा. आयडिया नंबर 3, बुटीक किंवा टेलरिंगचे काम करा. जर तुम्हाला शिवणकामाची आवड असेल ना, तर लोकांना आजकाल मार्केटमधले कपडे घालायला नकोत, तर युनिक डिझाईनमधले कपडे हवे असतात. जर तुम्ही युनिक ड्रेसेस तयार केले तर लोक म्हणतील, हे तर ह्या ब्रँडची बनवलेले कपडे आहेत आणि तुमच्या ब्रँडला प्रमोट करतील आणि तिथूनच तुमची सुरुवात होणार. म्हणजेच तुम्ही बुटीक किंवा टेलरिंगचे काम नक्की सुरू करा. आता तुम्ही डोळे बंद करा आणि विचार करा, तुम्ही बनवलेली सुंदर मेणबत्ती किंवा खास हाताने बनवलेला किंवा रंगवलेला पेंटिंग जर ॲमेझॉन, फ्लिपकार्ट अशा मोठ्या मोठ्या ब्रँडच्या कंपन्यांमध्ये विकली गेली तर? हस्तकला तर फक्त हाऊस नाही, ती करोडोचा बिझनेस कमवून देण्याची एक कला आहे. म्हणजेच होममेड प्रोडक्ट ऑनलाईननी सेल करा. आयडिया नंबर 5 ही तर खूप छान आहे. जर तुम्हाला मॅथ, इंग्लिश, म्युझिक, योगा यासारख्या विषयामध्ये कमांड चांगली असेल, म्हणजेच तुम्हाला इंटरेस्ट असेल, तर नक्की झूम किंवा गुगल मीटवर क्लासेस सुरू करा.
आजकाल प्रत्येक पालकांना ऑनलाईन टीचर्स हवा आहे. तुमचे विद्यार्थी फक्त गावातलेच नाही तर परदेशातलेही असू शकतात. म्हणजेच तुम्हाला ऑनलाईन ट्युशन सुरू करायचे आहे. ऑनलाईन ट्युशन सुरू करण्यासाठी तुम्ही मोबाईल किंवा लॅपटॉपचा वापर देखील करू शकता. आयडिया नंबर 6 अशी आहे जी लग्न सराई सीजन आलं की सगळ्यांनाच पार्लर हवं असतं. मग ट्रेनिंग घ्या, छोटं सेटअप सुरू करा आणि घरातूनच पार्लर सुरू करा. म्हणजेच ब्युटी पार्लर किंवा मेकअप सर्व्हिस घ्या. आजकाल एक सुंदर मेकअप सेशनही हजारो रुपये कमवून देण्याचा एक पर्याय आहे. आणि जर कस्टमर हॅपी झाला ना, तर repeated business plus free पब्लिसिटीसुद्धा होऊ शकते. आयडिया नंबर 7, फ्रीलान्सिंग. आजकालच्या काळात मोबाईल म्हणजे अर्निंग मशीन म्हटलं आहे. जर तुम्हाला रायटिंग, डिझायनिंग, व्हिडिओ एडिटिंग येत असेल ना, तर फ्रीलान्सिंग सुरू करा. अपवर्क, फ्रीलान्सर अशा कंपन्यांमध्ये, वेबसाईट्समध्ये काम मिळवा आणि डॉलर्समध्ये कमाई करा. किंवा अफिलाइट मार्केटिंग्स, जिथे प्रोडक्ट्स प्रमोट करून पॅसिव्ह इन्कम येतं, म्हणजेच झोपेतही पैसा कमवता येतं. मित्रमैत्रिणींनो, हाऊसवाईफ हा फक्त शब्द ऐकला तर लोक म्हणतात घरकाम असा विचार करतात. खरं म्हणजे हाऊसवाईफ म्हणजे एक सुपर वुमन. फक्त सुरुवात करा थोड्याशा पावलांनी. लक्षात ठेवा, यश म्हणजे मोठ्या गोष्टींचे स्वप्न नाही तर छोट्या गोष्टींची सुरुवात आहे. तुम्ही कोणता बिझनेस सुरू करणार आहात? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अजून असे प्रेरणादायी व्हिडिओ करिता नक्कीच Ujwala Bharne Tech Marathi चॅनलला सबस्क्राईब देखील करा.